पुस्तकाच्या पानांमध्ये दडलेला इतिहास हा वस्तू संग्रहालयामध्ये जिवंत होतो असं म्हणतात. ताम्रपट असेल, नाणी असतील किंवा वेगवेगळ्या प्रकारची शिल्प असतील, मूर्ती असतील, यांच्या माध्यमातून आपल्याला असं दिसून येतं की ह्या केवळ वस्तू नाही तर त्या इतिहासाच्या एका भव्य पटाचे साक्षीदार आहेत, ज्याच्या माध्यमातून आपल्यापर्यंत चालत आलेला समृद्ध वारसा आपल्याला कळतो. नमस्कार, मी मुकुल आव्हाड आणि कॅमेऱ्यावर आहेत प्रथमेश राणे. MahaMTB मध्ये आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण आलेलो आहोत मुंबईच्या साठे महाविद्यालयामध्ये. आज या महाविद्यालयामध्ये पुरातत्व प्रदर्शनाच्या माध्यमातून इतिहासाची वेगवेगळी कवाडं आपल्यासाठी उघडली जाणार आहेत. हे प्रदर्शन नेमकं काय आहे, याचं वैशिष्ट्य काय आहे, चला जाणून घेऊया.
सो माझं नाव रिषभ देवधर आहे. मी सेकंड इयर स्टुडंट आहे Department of Ancient Indian Culture आणि आर्किओलॉजीमध्ये. मी इथे आज चिल्ड्रन्स गॅलरीमध्ये मुलांना आणि येणाऱ्या सगळ्या प्रेक्षकांना आपली सगळी जी अँटिक्विटीज आणि भांडी किंवा जी काही कलेक्शन्स आहेत त्याविषयी माहिती देतोय. मुलांबरोबर किंवा इन जनरल सगळ्याच प्रेक्षकांबरोबर इंटरॅक्ट करताना त्यांना माहिती तर देता येतेच, पण आम्हालाही नवीन गोष्टी, नवीन दृष्टिकोन त्यातनं किंवा मुलांचे विचार कळतात, ज्यातनं आम्हालाही कधी कधी नवीन दृष्टिकोन मिळतो. आणि त्यामुळे it is a very learning experience for the people who are also telling and also listening. So हा एक खरंच फार एक वार्षिक होणारा फार एक छान हे कार्यक्रम होतो आपल्याकडे, जो आता 21 तारखेपर्यंत आहे. So do make sure to visit the program. Thank you.
भारतीय इतिहास संकलन समिती आणि Sathaye College आणि नाना विविध प्रकारच्या संस्था यांनी अत्यंत सुंदर अशी प्रदर्शनी उभी केलेली आहे. अतिप्राचीन कालापासून ते अत्याधुनिक शस्त्रास्त्रांपर्यंत, विशेषतः मराठ्यांच्या युद्धाबद्दल जी उत्सुकता मुलांमध्ये दिसते त्याचं कारण इथे मांडलेली सगळी शस्त्रास्त्रे, तोफगोळे आहेत. हे सगळं बघितल्यानंतर वाटतं की खरंच पुढच्या पिढीला हे सगळं पोचतं केलं पाहिजे आणि त्याच्यासाठी इतिहास संकलन समिती, Sathaye College हा संयुक्त प्रकल्प यांनी राबवलेला आहे. मी साठे कॉलेजच्या सर्व अधिकारी, विद्यार्थी मित्रांना मनापासून धन्यवाद देतो की हे सगळी प्रदर्शनी उभारताना अपरिमित कष्ट त्यांनी घेतलेले आहेत. अनेक कक्ष इथे उभे केलेत, त्याच्यामध्ये साहित्य आहे, त्याच्यामध्ये सांस्कृतिक खेळ आहेत, त्याच्यामध्ये प्राचीन भांडी वस्तू आहेत, युद्धशास्त्रातलं आहे, शिवाजी महाराजांचे दुर्मिळ असणारे प्रतिमा, फोटो इथे या ठिकाणी लावलेले आहेत की जे बाहेर कुठे पाहायला मिळत नाहीत. तेव्हा जरूर सर्वांनी वेळात वेळ काढून या प्रदर्शनीला भेट द्यावी आणि आपल्या मुलांना, पुढच्या पिढीला हे आमचं वैभव होतं, त्यांचे आम्ही वंशज आहोत, हा भाव जागरण झाला पाहिजे. ही आमची इतिहास संकलन समितीची भूमिका आहे. खोटा इतिहास झाला म्हणून रडत बसलो नाही, खरा इतिहास शोधून काढून आपण तो मांडायला सुरुवात केली आहे. कुणाशी आपला विरोधात न जाता सत्य इतिहास लोकांसमोर मांडणं, आणि म्हणून इतिहास संकलन समितीचं सूत्र आहे नामूलम लिख्यते किंचित, कोणत्याही पुराव्याशिवाय काही लिहिणार नाही, पण दाबलेले, रगडलेले, खोटे केलेले किंवा दुर्लक्षित झालेले पुरावे शोधून काढून सत्य इतिहास समाजासमोर मांडून समाजाची आपली प्रेरणा आहे, ही प्रेरणा जागृत करणं हे इतिहास संकलन समितीचं काम.
नमस्कार, माझं नाव भार्गव शेलार, शिवगर्जना प्रतिष्ठान या संस्थेचा अध्यक्ष आणि ऐतिहासिक नाणी आणि शस्त्र प्रदर्शनचा प्रदर्शक म्हणून मी इथे उभा आहे. साठे महाविद्यालय आयोजित archaeology fortnight under archaeology mega exhibition तर्फे आपण इथे ऐतिहासिक नाणी आणि ऐतिहासिक शस्त्रांचं प्रदर्शन मांडलेलं आहे. आज दिवसभरात साधारणतः 10 शाळांच्या विद्यार्थ्यांनी इथे प्रदर्शनाला भेट दिलेली आहे. साधारणतः आज 18 तारीख, 19 तारीख, 20 आणि 21 असे 4 दिवस आपल्याला इथे प्रदर्शन ह्या महाविद्यालयामध्ये मुलांसाठी आणि इथल्या लोकांसाठी आयोजित केलेलं आहे. हे प्रदर्शन आपण लोकांना दाखवत असताना आजच्या आपल्या पूर्वजांचा जो इतिहास आहे, त्यांचा जो शौर्याचा वारसा आहे, तो आजच्या नवीन पिढीला आपण माहिती देत असताना त्यांच्याकडून ह्या इतिहासाकडून प्रेरणा मिळून आजची जी काही नवीन पिढी आहे ती कुठेतरी आपल्या इतिहासाबद्दल जागरूकता निर्माण करेल आणि त्याचा एक वारसा पुढच्या पिढीला घेऊन जाईल, हा एकच उद्दिष्ट ठेवून आपण इथे हे प्रदर्शन आयोजित केलेलं आहे.
आज आपल्यासोबत आहेत साठे महाविद्यालयाचे उपप्राचार्य, इतिहास तज्ज्ञ डॉक्टर सूरज पंडित सर. आज आपण त्यांच्याशी सुद्धा या विषयावरती संवाद साधणार आहोत. सर, आपलं MahaMTV मध्ये खूप खूप स्वागत. इतिहास हा आता बहुतेक प्रत्येकाच्या जीवनाचाच भाग झालेला आहे, तर अशा वेळेला हे प्रदर्शन इतक्या मोठ्या प्रमाणात महाविद्यालयामध्ये आपण भरवलेलं आहे, तर त्याचा मागचा उद्देश काय वाटतो तुम्हाला सर?
इतिहासाकडे प्रत्येकाची बघण्याची एक दृष्टी असते आणि त्या दृष्टीने प्रत्येकजण आपापला इतिहास आपापल्या पद्धतीने लिहित असतो आणि समजून घेत असतो. पण पुरातत्व हा त्याच्यातला असा एक भाग आहे की जिथे सबळ पुराव्याशिवाय काहीच बोलता येत नाही. आणि आपण असं म्हणतो की पुराव्याशिवाय बोलणार नाही, हे प्रत्येक इतिहास लिहिणाऱ्याचं, पुरातत्वज्ञाचं एक ब्रीद असायला हवं. आणि ते सगळ्यांपर्यंत पोचण्यासाठी, विशेषतः शाळेतल्या मुलांपर्यंत पोचण्यासाठी ह्या सगळ्या प्रदर्शनाचा घाट आम्ही घालतो की मुलांपर्यंत आपली संस्कृती पोचावी. आपण आपला जो काय भूतकाळ होता भारतवर्ष म्हणून तो काय होता हे सगळं मुलांपर्यंत पोहोचावं आणि त्याच्याशी संबंधित जो एक टँजिबल एव्हिडन्स आहे तो त्यांच्यासमोर मांडता यावा, हा एक महत्त्वाचा विचार आहे त्याच्यात. कुठलीही संस्कृती किंवा कुठलंही राष्ट्र जेव्हा उभं राहतं आणि वर्षानुवर्ष म्हणजे शतकानुशतकं ते फार प्रगत असतं, तेव्हा समाजाच्या एकूणच सर्वांगाचा विचार त्या परंपरेत झालेला असतो. <coughs> सॉरी, त्या परंपरांमध्ये एक ज्ञानपरंपरा, एक त्याचा असा एक पाया असतो की जो 3000-4000 वर्षात विकसित झालेला असतो. त्यामुळे भारतवर्ष किंवा भारतीय ज्ञानपरंपरा ह्याचा विचार करताना समाजाशी संबंधित, मानवी जीवनाशी संबंधित जी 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 तत्व आहेत, जे जे विज्ञान आहे, जे जे तंत्रज्ञान आहे, जे जगण्यासाठी त्या त्या काळात लागत होतं, ती परंपरा आपल्याकडे विकसित झालेलीच होती. त्यामुळे आपण इतर संस्कृतीतनं काही घेतलं, आपलं त्यांना दिलं, या देवाणघेवाणी व्यतिरिक्त आपण फक्त त्यांच्याचकडनं शिकत राहिलो, हा एक विचार कुठेतरी पुन्हा खोडून काढायची वेळ आलेली आहे. मुलांना हे सांगायला हवं की ठीक आहे, आज प्रगत तंत्रज्ञान आपण पश्चिमेकडे बघतोय, पण एक काळ असाही होता की आपल्याकडेही प्रगत तंत्रज्ञान होतं आणि आजही आपल्याकडे ती बुद्धी आहे, ती परंपरा आहे की जे पुन्हा हे सगळं उभं करू शकते. तर आपण त्याच्याकडे एक दृष्टी बदलून बघण्याची गरज आहे असं मला वाटतं, की आम्ही काय करणार किंवा आम्ही गुलाम होतो, आमच्यावरती राज्य केलं गेलं, याच्यापेक्षा आम्ही या गोष्टी केल्या आहेत, आमच्या पूर्वजांनी अनेक गोष्टी केल्या आहेत, हा विचार प्रस्थापित होणं. आणि मला वाटतं पुरातत्व हा विषय त्याच्यासाठी फार महत्त्वाचा आहे. म्हणजे इतिहासामध्ये तुम्ही लिखित साधनांचा विचार करता, पण पुरातत्वामध्ये समोर तुमच्याकडे एव्हिडन्स असतो, तो एव्हिडन्स नाकारणंच शक्य नसतं, कारण समोर दिसत असतं. हे आता आपण एक्झिबिशनमध्ये बघतो की वेगवेगळी जी ॲस्ट्रॉनॉमिकल इन्स्ट्रुमेंट्स आहेत त्याच्या प्रतिकृती आपण ठेवल्यात, तुम्ही नाकारूच नाही शकत की ह्या आपल्याकडे होत्या. त्याच्यातनं एक आत्मविश्वास पुढच्या पिढीमध्ये निर्माण व्हायला मदत होते की हो, आमच्या पूर्वजांनी केलं, आम्ही करू शकतो.
इतिहास हा खरोखरच आपल्यापैकी प्रत्येकाच्या जीवनाचा एक अविभाज्य भाग झालेला आहे. म्हणजे टीव्हीवरती होणाऱ्या वेगवेगळ्या वादविवादांपासून ते इतिहासाची पुस्तकं असतील, व्याख्यानं असतील, या सगळ्यांना मोठ्या प्रमाणात आजही आपण प्रेक्षक म्हणून, श्रोते म्हणून ऐकत असतो, बघत असतो. याच इतिहासामध्ये बघायला गेलं तर इतकी वेगवेगळ्या प्रकारची दालनं आहेत की ज्याच्या माध्यमातून आपण आपला जो समृद्ध वारसा आहे तो एका वेगळ्या पद्धतीने आत्मसात करू शकतो. आज हे सगळं प्रदर्शन आपल्याला कसं वाटलं हे आम्हाला MahaMTBच्या यूट्यूब चॅनलच्या कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा आणि अशाच पद्धतीच्या वेगवेगळ्या बातम्यांसाठी MahaMTBच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.